श्री स्वामी समर्थ. वृश्चिक राशीच्या लोकांनो, आजची ही रात्र तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक पण निर्णायक रात्र ठरणार आहे. आज रात्री नऊ वाजता अवकाशात अशा काही हालचाली होणार आहेत ज्याची कल्पना करूनच सामान्य माणसाची रूह कांपून उठते. शनी, राहू आणि केतू हे तीन सर्वात शक्तिशाली आणि क्रूर मानले जाणारे ग्रह जेव्हा एकत्र चाल करतात तेव्हा इतिहास बदलतो आणि भूगोल पुसला जातो. तुम्ही आजवर जे भोगलंय, ज्या रात्री उशी ओळी करून रडला आहात, ज्या अपमानाचे घोट तुम्ही निमूटपणे गिळले आहेत, त्या प्रत्येक थेंबाचा हिशोब देण्याची वेळ आता आली आहे. नियतीचा हा खेळ तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करायला लावणार की पुन्हा एकदा संकटाच्या खैत लोटणार? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज जे सत्य समोर येणार आहे ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. दोन. तुमचा संघर्ष आणि विश्वासाची कत्तल. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, तुमचं आयुष्य म्हणजे जणू एक जळतं रणांगण राहिलं आहे. तुम्ही कोणाचंही वाईट चिंतलं नाही, कोणाच्या वाटेला गेला नाही, उलट पदरमोड करून लोकांना मदत केली. पण बदल्यात तुम्हाला काय मिळालं? ज्यांच्यावर तुम्ही रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त विश्वास ठेवला त्यांनीच तुमच्या पाठीत खंजर खुपसला. तुमच्याच घरातली माणसं, तुमचेच मित्र आज तुमचे सर्वात मोठे गुप्त शत्रू बनले आहेत. तुमच्या प्रगतीवर जळणारे लोक तुमच्या विनाशासाठी काय काय करत आहेत याची तुम्हाला पुसटशीही कल्पना नाही. तुमच्या हसत्या खेळत्या संसाराला कोणाची तरी काळी नजर लागली आहे. तुम्हाला अनेकदा असं वाटतं का की सगळं काही ठीक असूनही मनात एक भीती दाटून येते? रात्री अचानक जाग येते आणि अंगावर घाम फुटतो, जणू कोणीतरी तुमच्याकडे अंधारातून पाहतंय असं वाटतं. हे केवळ तुमचं मन नाही, तर तुमच्या अवतीभोवती विणलं गेलेलं हे एक अदृश्य जाळं आहे. पण आता घाबरू नका, कारण काळ बदलला आहे आणि स्वामी समर्थांनी आता तुमचं बोट धरलं आहे. तीन. शनी राहू केतूचे तांडव, शत्रूंची रूह कांपणार. आज रात्री नऊ वाजल्यापासून शनिदेव तुमच्या शत्रूंच्या राशीत प्रवेश करत आहेत. शनी म्हणजे कर्माचा न्याय. ज्यांनी तुमचं हसणं हिरावलं, ज्यांनी तुमच्या कामात खोडा घातला आणि ज्यांनी तुमच्या बदनामीचा विडा उचलला, आता त्यांचा काळ जवळ आला आहे. राहू त्यांच्या बुद्धीवर असा घाला घालणार आहे की त्यांना चांगलं आणि वाईट यातला फरकच समजणार नाही. ते स्वतःच स्वतःचे शत्रू बनतील, अशा चुका करतील ज्यातून ते कधीच बाहेर पडू शकणार नाहीत. केतू त्यांच्या आयुष्यात अशा काही गुप्त गोष्टी बाहेर काढेल की त्यांची इज्जत वेशीवर टांगली जाईल. ज्या शत्रूंनी तुम्हाला रस्त्यावर आणण्याचे स्वप्न पाहिले होते, आता त्यांना स्वतःला रस्त्यावर राहण्याची वेळ येणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तुम्हाला हात उचलायची गरज नाही, कारण या तिन्ही ग्रहांचे तांडव तुमच्या शत्रूंच्या आयुष्यात महाप्रलय घेऊन येणार आहे. चार. आरोग्यावरील काळा सावट, मृत्यूची चाहूल की इशारा. पण सावध रहा, हे परिवर्तन तुमच्यासाठी सुद्धा एक मोठी परीक्षा घेऊन आलं आहे. शनी जेव्हा शत्रूच्या घरात जातो तेव्हा तो तुमच्या शरीरावर प्रहार करतो. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला जाणवणारी सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा सतत येणारा थकवा हे केवळ वयाचे लक्षण नाही.
हा शनीचा इशारा आहे. तुमच्या रक्ताशी संबंधित काही विकार किंवा जुने आजार अचानक डोकं वर काढू शकतात. अचानक होणारे छोटे मोठे अपघात किंवा पडण्यासारख्या घटना घडू शकतात. विशेषतः रात्रीच्या वेळी प्रवास करताना अत्यंत सावध राहा, कारण मृत्यूची सावली तुमच्या आसपास घुटमळू शकते. पण हा धोका टाळता येतो जर तुमची भक्ती आणि स्वामींवरील विश्वास अढळ असेल. तुमच्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीरच तुम्हाला या संघर्षात साथ देणार आहे. पाच. आर्थिक भूकंप आणि विश्वासाचा घात. पैशांच्या बाबतीत आता असा काळ सुरू झाला आहे जिथे सगळे सोयरेसुद्धा पारखे होतील. अचानक धनलाभाचे योग आहेत. कदाचित तुमचं अडकलेलं काम पूर्ण होईल किंवा कुठून तरी मोठी रक्कम येईल. पण लक्षात ठेवा, हा पैसा तुमच्यासाठी अग्निपरीक्षा असेल. शत्रू तुम्हाला पैशांच्या लोभात अडकवून तुमची मोठी फसवणूक करण्याची योजना आखत आहेत. कोणावरही विश्वास ठेवून कोणाच्याही जामीनदाराची सही करू नका. तुमचे जवळचे मित्रच तुम्हाला गुंतवणुकीच्या नावाखाली लुटू शकतात. या काळात तुमच्या कष्टाचा पैसा पाण्यासारखा वाहून जाऊ शकतो. जर तुम्हाला तुमची तिजोरी सुरक्षित ठेवायची असेल तर प्रत्येक पैशाचा व्यवहार करताना डोळे उघडे ठेवा. लक्षात ठेवा, लक्ष्मी चंचल असते, पण शनीची दृष्टी पडली की ती कोळसा व्हायला वेळ लागत नाही. सहा. मुक्तीचा महाउपाय. स्वामींचे अभेद्य कवच. या भीषण संकटातून सुटायचं असेल आणि शत्रूचा वार पलटवून लावायचा असेल तर आज रात्री हे तीन महाउपाय तुम्हाला करावेच लागतील, अन्यथा उद्याचा सूर्य तुमच्यासाठी नवीन संकट घेऊन येऊ शकतो. पहिला उपाय, आज रात्री नऊ नंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर मोहरीच्या तेलाचा एक चौमुखी दिवा लावा. त्या दिव्यात काळे तीळ आणि एक लोखंडी खिळा टाका. हा दिवा लावताना मनात फक्त स्वामी समर्थांचा विचार करा आणि तुमच्या घराचे रक्षण करण्याची विनंती करा. दुसरा उपाय, स्वतःच्या उंची एवढा काळा धागा घ्या. त्याला अकरा गाठी मारा. प्रत्येक गाठ मारताना ओंशम शनैश्चराय नमः हा मंत्र म्हणा. हा धागा रात्रभर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवा आणि उद्या सकाळी तो तुमच्या उजव्या पायाला बांधा. हे धागा नसून तुमच्या आयुष्याचं सुरक्षा कवच असेल. तिसरा उपाय, उद्या सकाळी उठल्यावर सर्वात आधी एका मुक्या प्राण्याला, शक्यतो काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी किंवा बिस्किटं खायला द्या. हे केल्याने राहू आणि केतूचा प्रभाव शांत होईल आणि तुमच्या शत्रूंची शक्ती क्षीण होईल. सात. कौटुंबिक कलह आणि रक्ताच्या नात्यांमधील विष. वृश्चिक राशीच्या लोकांना शरीराच्या जखमा भरून येतात, पण मनावर झालेली नात्यांची जखम कधीच भरत नाही. शनी आणि राहूच्या या परिवर्तनामुळे तुमच्या घरात विनाकारण वाद उफाळून येऊ शकतात. ज्यांना तुम्ही आपलं मानलं तेच आता तुमच्या विरोधात उभे राहतील. पती पत्नीमधील वाद विकोपाला जाऊ शकतात किंवा मुलांच्या भविष्याची चिंता तुम्हाला सतावू शकते. शत्रू तुमच्या घरात फूट पाडण्याचा प्रयत्न करतील. बाहेरचा शत्रू घरातल्या माणसाला फितवतो तेव्हा घर कोसळायला वेळ लागत नाही. म्हणूनच या काळात शांत राहणे हाच सर्वात मोठा विजय आहे. कोणावरही रागावण्यापूर्वी दहा वेळा विचार करा, कारण रागाच्या भरात घेतलेला एक निर्णय तुमच्या सुखी संसाराची राखरांगोळी करू शकतो. तुमच्या कुलदैवताचे स्मरण करा, कारण केवळ श्रद्धाच तुमच्या घराला या वादळापासून वाचवू शकते.
आठ. नशिबाची साथ की कर्माचा सापळा. अनेकांना असं वाटतं की त्यांचं नशीबच खराब आहे, पण लक्षात ठेवा, वृश्चिक राशी ही पुनर्जन्माची राशी आहे. तुम्ही राखेतून पुन्हा उभं राहण्याची ताकद ठेवता. आता जेव्हा राहू शत्रूच्या घरात आहे तेव्हा तुम्हाला काही गुप्त संकेत मिळतील. अचानक काही जुन्या ओळखी समोर येतील किंवा अशा काही संधी मिळतील ज्यातून तुमचं नशीब पालटू शकतं. पण हा नशिबाचा भाग नसून तुमच्या पूर्वपुण्याईचे फळ आहे. जर तुम्ही या काळात कोणाची फसवणूक केली किंवा कोणाचा हक्क मारला तर हेच नशीब एका क्षणात सापळा बनेल आणि तुम्हाला कधीही बाहेर पडता येणार नाही अशा संकटात टाकेल. त्यामुळे प्रामाणिक राहा, कारण स्वामींची नजर तुमच्या प्रत्येक कृतीवर आहे. नऊ. भविष्यातील गुप्त संकेत आणि जागृती. येणारे काही दिवस तुम्हाला विचित्र स्वप्न पडू शकतात किंवा तुम्हाला काही गोष्टी आधीच समजायला लागतील. ही तुमची सिक्स सेन्स, अंतर्ज्ञान जागृत होण्याची वेळ आहे. जर तुम्हाला वाटलं की अमुक एक व्यक्ती चुकीची आहे तर त्याच्यापासून लांब राहा. तुमचे अंतर्मन तुम्हाला जे सांगतंय ते कधीच खोटं नसतं. शत्रूने कितीही मोठा सापळा रचला तरी तुमच्या स्वामींची कृपा तुम्हाला त्यातून सुखरूप बाहेर काढेल. ही वेळ आहे स्वतःला ओळखण्याची आणि अध्यात्माची कास धरण्याची. दहा. स्वामींचा अंतिम संदेश आणि आशीर्वाद. शेवटी एकच लक्षात ठेवा, ज्याच्या मनात पाप नाही त्याला जगातील कोणतीही शक्ती हरवू शकत नाही. तुमच्या आयुष्यातील हा कठीण काळ तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला सोन्यासारखं झळाळून काढण्यासाठी आला आहे. शनी तुम्हाला न्याय देईल, राहू तुम्हाला जगाचं सत्य दाखवेल आणि केतू तुम्हाला मोक्षाचा मार्ग दाखवेल. या सर्व प्रवासात श्री स्वामी समर्थ हे नाव तुमची सावली बनून सोबत असेल. घाबरू नका, कारण काळ तुमच्या बाजूने फिरू लागला आहे. समारोप आणि आवाहन, एंडिंग आणि सी टी ए. वृश्चिक राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश तुम्हाला घाबरवणे नसून तुम्हाला सावध करणे आणि तुमच्यातील विश्वास जागृत करणे हाच आहे. वेळ निघून जाण्यापूर्वी स्वतःला सावर आणि स्वामींच्या चरणी लीन व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की या माहितीमुळे कोणाचं तरी भलं होऊ शकतं, तर या व्हिडिओला लाईक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना, विशेषतः वृश्चिक राशीच्या व्यक्तींना शेअर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संकटातून मार्ग सापडेल. अशाच प्रकारे तुमच्या राशीबद्दल आणि स्वामींच्या लीलेबद्दल सविस्तर माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की विचारा. सावध रहा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींच्या नामात रहा. श्री स्वामी समर्थ.